सर्व्हर डाऊन झाल्याने मुख्यमंत्री यांच्या राज्यभरातील लाडक्या बहिणी त्रस्त होत असताना पहावयास मिळत असून त्या बहिणींबरोबर अंगणवाडी सेविकांना देखील नाव नोंदणीसाठी तासनतास सर्व्हर सुरळीत होण्याची वाट बघावी लागत असल्याचं दिसून येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमार्फत पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत केली जाणार आहे. याचा पहिला हप्ता 15 ऑगस्टला देण्यात येणार आहे. त्यामुळे नाव नोंदणीसाठी महिलांची धावपळ सुरू आहे. राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना मोबाईल ॲपद्वारे अर्ज भरून घेण्याचं अतिरिक्त काम सोपवण्यात आलंय. त्यातच नारी शक्ती दूत ॲप संथ गतीने चालतंय, तर सर्व्हर डाऊन असल्याने नाव नोंदणीसाठी तासनतास ताटकळत थांबावं लागत असल्याचं चित्र सगळीकडे बघायला मिळतंय. लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्हीही पर्याय उपलब्ध आहेत. नारी शक्ती दूत ॲपद्वारे अंगणवाडी सेविका, मदतनीस, अंगणवाडी कार्यकर्त्या, कर्मचारी तसेच शहरी भागात वॉर्ड ऑफिसर, अंगणवाडी सेविका नाव नोंदणी करत आहेत. तसेच आपले सरकार सेतू केंद्रातही नाव नोंदणी केली जाते. महिला सकाळी 9 वाजेपासूनच केंद्रावर येतात, परंतु दिवसभरात केवळ 15 ते 20 तर अंगणवाड्यामध्ये प्रत्येकी 3 ते 4च अर्जाची नोंदणी केली जात आहे. सर्व्हरच्या संथ प्रक्रियेमुळे महिलांना अर्ज करता येत नसल्याचं समोर आलंय. शहरातील काही अंगणवाडी सेविकांशी संवाद साधला असता त्यांना दिलेल्या दुपारच्या वेळेमध्ये सर्व्हर डाऊन असल्याचा आरोप केला जातोय. तर अंगणवाडीतील कामे करून सर्व्हर डाऊन असल्यामुळे अर्ज भरण्याच्या कामासाठी दिवस दिवस वाट बघावी लागत असल्याचं देखील त्यांनी ADN सोबत बोलताना सांगितलंय.
कसे काय करणार आम्ही? शाळेचं काम आणि ह्याचं फॉर्मचं काम सकाळीच कसं काय करणार? आणि सकाळीच रेंज राहते मोबाईलला, पुन्हा त्याच्यानंतर रेंज राहत नाही, सर्व्हर डाऊन होतं नंतर. मग तशी कशी फॉर्म भरा आम्ही? मुलांना कसं शिकवावं का फॉर्म भरावं का मुलांना शिकवावं? ही अडचण आमचा प्रॉब्लेम आहे. 2 वाजेपर्यंत, 10 ते 2पर्यंत शाळा आहे. त्याच्यानंतर आम्ही जर भरत बसलो तर सर्व्हर डाऊन राहतं आणि आम्ही किती 6ला जायचं का? म्हणजे आमचा फुल टाईम झाला हा ड्युटीचा वेळ.
आमचं ते पोषण ट्रॅकरवरचं काम पण पेंडिंग
पोषण ट्रॅकरचं काम कधी करावं? हे का शाळेचं काम?
हे बघा, मोबाईल मध्येच हँग होतो आणि ह्या बायका सकाळपासून येतात, तर आम्हाला अंगणवाडीच्या व्यतिरिक्त हे कामं करायला सांगितलेले आहे पूर्वशालेय शिक्षण झाल्यानंतर. तर हा वेळ आम्हाला पुरत नाही आहे. आम्ही काही संध्याकाळी 6 वाजेपर्यंत इथं बसायचं काय या बायकांमध्ये?
फुल टाइम जॉब झाला ना मॅडम.
फुल टाईम जॉब झाला ना.
फुल टाईम जॉब झाला आमचा.
घरी पण मग घरचे पण लोक आम्हाला बोलतात ना. तर ऑफिसनं जर वेळ दिला सकाळपासून शाळेच्या वेळापासून 10 ते 5 तर बरं होईल.
जिल्ह्यात 1,16,375 महिलांची नोंदणी झाली आहे. त्यात 26,397 जणींची नोंदणी ही ऑनलाईन तर 89,978 जणींची नोंदणी ऑफलाईन पद्धतीने झाली आहे. प्रशासनाने नोंदणी प्रक्रियेचा वेग वाढवावा अशी मागणी महिलांनी केली आहे. तर दुसरीकडे अंगणवाडी सेविकांना दिलेले अतिरिक्त कामाचा व्याप कमी करावा अशी मागणी आयटक प्रणित अंगणवाडी बालवाडी युनियनच्या वतीने प्राध्यापक राम बाहेती यांनी केली आहे.
आयटक प्रणित अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं आम्ही ladki bahin yojana याची कामं जी अंगणवाडी कर्मचाऱ्यावर लादलेली आहेत त्याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ICDSच्या व्यतिरिक्त, अंगणवाडीच्या कामाच्या व्यतिरिक्त कुठलीही कामे देऊ नयेत असे स्पष्ट आदेश असतानाही, हायकोर्टाचे आदेश आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंटचे आदेश आहेत, तरी देखील त्यांना वेगवेगळी कामं दिली जातात. गावातल्या शेळ्या मांडायच्या मोजायच्या, गावातल्या मेंढ्या मोजायच्या, गावातली माणसं मोजायची, सगळी कामं अंगणवाडी कर्मचाऱ्याला करावं लागतात. त्यांची एकात्मिक बालविकास सेवा योजनेची इतकी प्रचंड कामं आहेत तीच त्यांना होत नाहीत. रजिस्टर भरावे लागतात, पूर्व प्राथमिक शिक्षण द्यावं लागतं, होम व्हिजिट्स द्यावे लागतात, हेल्थ कॅम्प आयोजित करावे लागतात. ही कामं करायची कोणी? मग पोषण ट्रॅकर भरावं लागतं. आणि तुम्ही कधी निवडणूक आलं की निवडणुकीची कामं सांगणार, हे लाडकी बहीण योजनेची कामं आली की लाडकी बहीण योजनेची कामं सांगणार. हा त्यांच्यावर अन्याय आहे. आणि म्हणून आयटक प्रणित लाल बावटा अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं आम्ही ह्या लाडक्या बहीण योजनेच्या कामाची जर सक्ती होत असेल तर त्याचा तीव्र निषेध करत आहोत. याच्या निषेधार्थ आम्ही आता कलेक्टर ऑफिस समोर 1000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे धरणं आंदोलन देखील आत्ताच केलेलं आहे. त्याच्यामुळं बरं, ही लाडक्या बहीण योजनेची कामं इतकी किचकट आहेत, सर्व्हर डाऊन होतं, महिलांना त्रास होतो, ऑनलाईन ते OTPच मिळत नाहीये. तर ही जी सगळी कामं आहेत ती प्रचंड त्रासाची कामं आहेत, प्रचंड गर्दी तिथे होते, अंगणवाडीचं काम सफर होतं आहे. आणि म्हणून ही कामं अंगणवाडी कर्मचाऱ्याला देण्यात येऊ नये. आणि ज्या लाडक्या बहिणीसाठी हे सरकार करू लागलेलं आहे त्या लाडक्या बहिणीला कशाला ताणतात? त्या गर्दी येतात, आम्हाला हे द्या, आम्हाला ते द्या, वेटिंग करत राहतात. हे लाडक्या बहिणीला हा त्रास देतात एकनाथ शिंदे, असं आमचं मत आहे. त्याच्यामुळं ही अशी बिनकामाच्या ज्या योजना आहेत त्याचा आमिष दाखवू नये आणि तुम्हाला करायच्याच असतील तर आमच्या लाल बावट्या अंगणवाडी कर्मचारी युनियनवर ते लादू नये, अशा प्रकारचं आव्हान आम्ही आयटकच्या वतीने करत आहोत.